महापौर पदग्रहण समारंभामध्ये भाजपमधली गटबाजी पुन्हा एकदा समोर आली आहे. जोरगेवारांना निमंत्रण नसल्यानं जोरगेवार समर्थक नगरसेवकांनी बहिष्कार टाकला. त्यांना काय करायचंय ते करू द्या असं मुनगंटीवार यांनी म्हटलंय. चंद्रपूर महानगरपालिकेच्या नवनिर्वाचित महापौर संगीता खांडेकर आणि उपमहापौर प्रशांत दानव यांनी पदभार स्वीकारलाय. मात्र या कार्यक्रमाच्या दरम्यान भाजपमधील गटबाजी तीव्रतेनं समोर आली आहे. स्थानिक आमदार किशोर जोरगेवार यांनी या कार्यक्रमाला अनुपस्थिती त्यांची होती, त्यामुळे जोरगेवार समर्थक संतप्त झाले. या नगरसेवकांनी पदग्रहण समारंभाला बहिष्कार टाकला. सत्ताधारी पक्षाचे स्थानिक आमदार असताना या कार्यक्रमातून त्यांना डावलल्यानं बहिष्कार टाकल्याचं जोरगेवार समर्थकांनी म्हटलंय. पक्षावर टीका करण्याची काहींना सवय असते, त्यांना काय करायचं ते करू द्या असंही म्हणण्यात आलंय.
आमदार आदरणीय किशोरभाऊ जोरगेवार यांना निमंत्रण न दिल्यामुळे आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही हा किशोरभाऊ जोरगेवार आमचे जे आमदार आहे त्यांना का बरं निमंत्रण दिलं नाही म्हणून, तर ते म्हणाले की बा नाही दिलं जा. म्हणून आम्ही शेवटी 16 नगरसेवकांनी वॉकआउट केलं. आम्ही भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक म्हणून आम्ही महापौरांना मतदान केलं. भारतीय जनता पक्षाचे 24 नगरसेवक आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या ध्येय धोरणानुसार कोणत्याही आमदाराचा अशा पद्धतीने अपमान कदापि आम्ही सहन करून घेणार नाही.
जाऊ द्या, काही अडचण नाही. ते भारतीय जनता पार्टीवर टीका करणारे लोक आहे. पार्टी याची नोंद घेईल. त्यांना निमंत्रण दिलं होतं, त्यांना काय करायचं ते करू द्या, काही अडचण नाही. ठीक आहे, बोलवलं नसेल मला माहित नाही. हा कार्यक्रम घाईघाईनी करण्यात आला.